जुन्नर परिसरात रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांचे सोयाबीन तसेच गहू चोरणारी टोळी जेरबंद करत तब्बल पाच टन सहाशे पन्नास किलो वजनाचे एकशे तेरा सोयाबीन कट्टे व आठ गव्हाच्या कट्ट्यांसह आठ लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. जुन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी नामे गणेश केदार, राहणार घोडेगाव फाटा, जुन्नर यांनी ही फिर्याद दिली की दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या वडगाव सहानी येथील फार्म हाऊस मधून सोयाबीनचे पस्तीस कट्टे चोरून नेले आहेत. अशाच प्रकारच्या चोऱ्यांचे प्रमाण जुन्नर परिसरामध्ये वाढले होते. सदर गुन्ह्यांचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत तपास करत असताना विविध ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता सदर चोऱ्या ह्या एकच टोळी करत असून गुन्ह्यात वापरलेल्या पिकअपचा सीसीटीव्ही मार्फत मागोवा घेतला असता सदर पिकअप निमदरी, तालुका जुन्नर या भागातील असल्याचे समजले. मिळालेल्या माहितीनुसार निमदरी परिसरात गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेतली असता सदर गुन्हे हे निलेश केवळ, साईनाथ केवळ यांनी त्यांच्या व अन्य साथीदारांच्या मदतीने केल्याचे समजले. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सदर इसम हे त्यांच्या ताब्यातील पिकअप घेऊन सोयाबीन विक्री करण्यासाठी घोडेगाव फाटा येथे येणार आहेत. सदर ठिकाणी गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा लावून पिकअपसह संशयित इसम नामे निलेश लक्ष्मण केवळ वय चोवीस वर्ष, साईनाथ विलास केवळ वय एकवीस वर्ष, रवींद्र गोर रवींद्र गोरक्ष केवळ वय तेवीस वर्ष, राजेंद्र रामदास केवळ वय सव्वीस वर्ष, सर्व राहणार निमदरी, तालुका जुन्नर, सुनील मोहन काळे वय सव्वीस वर्ष, रविराज विजय मोधे वय चोवीस वर्ष, दोघेही राहणार कुसूर तलाखी, तालुका जुन्नर यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी जुन्नर परिसरामध्ये सोयाबीन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण पाच हजार सहाशे पन्नास किलो सोयाबीनचे एकूण एकशे तेरा कट्टे तसेच चारशे ऐंशी किलो वजनाचे गव्हाचे आठ कट्टे आणि गुन्ह्यात वापरलेली पिकअप गाडी असा एकूण आठ लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपींकडे केलेल्या चौकशीत खालील गुन्हे उघड झाले आहेत. जुन्नर पोलीस स्टेशन येथे एकशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी, जुन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी, जुन्नर पोलीस स्टेशन एकशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी चारशे एकसष्ट तीनशे ऐंशी, जुन्नर पोलीस स्टेशन एकशे एकोणवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी तीनशे एकोणऐंशी, जुन्नर पोलीस स्टेशन एकसष्ट ऑब्लिक ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी तीनशे एकोणऐंशी. सदर आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपास तपासाकामी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे.
सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस नामदार पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले, पोलीस मित्र प्रसाद पिंगळे, आकाश खंडे यांनी केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.